एवढा हळूहळू उघडल. तोड फाट डायरेक्ट.
भाऊ आला असता माझा.
तुझा भाऊ त्याच्या हा त्याला तिच्यासोबत दिवाळी मनवायची होती.
गर्लफ्रेंड बरोबर फिरतोय. त्याला ती एवढी महत्वाची वाटली आपल्यापेक्षा.
आपण आग्रह केला का?
डब्बा आहे.
मी तर केला होता आग्रह ये बाबा ये.
डब्बा आहे.
तिनं जास्त आग्रह केला का आपल्यापेक्षा?
तिने सांगितलं अगर तू मेरे से प्यार करता है तो इस दिवाली तू मेरे साथ ही रहेगा.
तो इस दिवाळी में यही रो.
लास्ट दिवाली मैंने तेरे को छोड़ा था ना मैंने कुछ बोला था क्या तेरे को?
असं झालं भाऊला ब्लॅकमेल केलं तिनं.
हम्म.
अगं बाई माझा भाऊ आतापासूनच ऐकायला लागला का?
तिकडे कुठे? इकडं कुठे घेते? इकडं घे ना.
अगं कॅमेरा खाली घे ना.
ओ सॉरी. हा
माझा भाऊ आतापासूनच ऐकायला लागला.
अगं थांब थांब आपली रेकॉर्डिंग सुरू आहे.
गिफ्ट गिफ्ट फोडतोय.
गिफ्ट फोडतोय थांबा. हा? आला असता दिवाळीत. नंतर त्याच्या परिवारासोबतच आहे ना.
काकू रांगोळीची डिझाईन शोधून ठेव. रांगोळीची डिझाईन शोधून ठेव म्हटलं.
डब्बा आहे.
येस आता अजून सुंदर काढायची.
आता अजून सुंदर काढायची तिला. काढू द्या. म्हटले भाऊ आला असता. ये म्हटलं होतं. तर बाली म्हणती त्याला काय त्याच्या गर्लफ्रेंडने थांबवलं म्हणे. हा? म्हटले ती एवढी महत्वाची झाली. काना मागून आली तिकट झाली. हा? मिरची सारखी. स्वीट्स घेतलं का? स्वीट्स पण आले आम्हाला.
फोडून झाल्यानंतर उलटा आहे डब्बा.
हे बघा स्वीट्स पण आले.
जाऊ दे.
वाव छान दिलं छान दिलं.
उलट आहे का?
जाऊ दे.
आपल्याला
हे दाखव.
हे बघ स्वीट्स पण आले.
लागतच होता ना.
हो आपल्याला पाहिजेच होतं.
हे फिरव.
बघू आता कसं आहे.
आपण दोन दिले एक आला का दोन आहे यात परत काय माहिती.
दाखव. खाली ठेव खाली. नीट ठेव ना.
काय माहिती?
मला काय माहिती तुझ्या कॅमेराचा अँगल काय.
जरा काय घ्यायचं तुम्हाला यातलं स्वीट घ्या.
अरे मीच पेठा खायला ब पेठा यांनी फोडला होता.
हे तोडून घेतलाय गुलाबजाम सगळ्यांना आला पाहिजे म्हणून घेतलाय.
हे नकोय मला गुलाबजाम पण असं.
ही वाली हा ती मिठाई चांगली आहे.
मला तेच आवडतं. मिठाई.
फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं वाटतं.
अरे भाऊ तानपुरींनी काल त्यांनी फ्रीजमध्ये ठेवलं असेल.
हो.
अहो चांगलं आहे आपल्या पोळ्या बसतील. सिंगल आहे सिंगल आहे वापरात येईल ताई.
व्हेरी गुड व्हेरी गुड देणाऱ्याने पण खूप छान दिलंय.
छान गिफ्ट दिलं.
उपयोगीच आलं. नाही तर काय आलेल्या वस्तू ठेवा कोपऱ्यात याच्या त्याला त्याच्या याला आणि त्याच्या याला असं.
म्हणजे हा हे छान आहे आपल्या वापरात येईल.
हम्म, हम्म.
बालीचं तोंड दिसतंय त्याच्यात.
छान आहे डबा.
तोंड दिसतंय बालीचं. हाताने.
छान आहे डबा. आणि आता दिवाळीची मिठाई खायला पहिलीच सुरुवात झाली. कारण हे गिफ्ट पण त्याच्यावर आलं स्वीट.